कंपन्यांमधील दूषित पाणी थेट शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये सोडण्यात आलेलं आहे. पैठण एमआयडीसी मधील हा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय आणि यामुळे शेतकरी आणि जनावरांच्या आरोग्याचा प्रश्न हा ऐरणीवर आलाय. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
सध्या जर बघितलं Chhatrapati Sambhaji Nagar जिल्ह्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिकांना करावा लागत आहे. मात्र पैठणच्या अनेक गावांमध्ये जर बघितलं तर टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत आहे. काही नागरिकांना चार ते पाच किलोमीटर एक हंडाभर पाण्यासाठी वन वन भटकंती करावी लागत आहे. तर पैठण जवळ असलेल्या एमआयडीसी एरियामध्ये कंपनीचे केमिकल बाहेर सोडण्यात जातं, ते केमिकलयुक्त पाणी जे आहे ते विहिरींना येत आहे. या ठिकाणी मी सध्या आहे मुदलवाडी शिवारात मी आहे आणि या ठिकाणी शेकडो विहिरी ज्या आहेत त्या विहिरींमध्ये असं पाणी आहे, पाणी फुल आहे. मात्र यामध्ये जर बघितलं तर केमिकल युक्त पाणी आहे, अक्षरशः दुर्गंधी जी आहे ती या पाण्यातून येत आहे. त्यामुळे जर बघितलं तर यामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांचं नागरिकांचं नुकसान होत आहे. या पाण्यामध्ये जर बघितलं तर डिझेल सारखं पाणी यावरती तरंगत आहे आणि त्यामुळे हे पाणी जे आहे ते शेतीसाठी वापरता येणार ना पिण्यासाठी वापरता येणार, पाणी असूनही खोळंबा नसूनही खोळंबा अशी परिस्थिती जी आहे ती या सध्या शेकडो शेतकऱ्यांवरती आलेली आहे. आणि या संदर्भात जर बघितलं तर प्रदूषण विभागाकडे वारंवार जे आहे ते शेतकऱ्यांनी तक्रार केली आहे, नागरिकांनी तक्रार केली आहे. मात्र संबंधित विभाग जो आहे तो फक्त येऊन नमुने घेऊन जात असल्याचा आरोप जो आहे तो येथील नागरिक करत आहे. या परिसरामध्ये जर बघितलं तर शेकडो विहिरी जे आहे त्या केमिकलयुक्त पाण्याने आता नाश झाल्याचा पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता प्रशासनाने तात्काळ येऊन या पाण्याचा नमुने घेऊन या पाणी तपासणी करावी, त्याच पद्धतीने ज्या कंपनीतून हे केमिकल सोडलं जातं त्या कंपनीवरती निर्बंध लावावेत अशी मागणी जी आहे ती आता मुदलवाडी परिसरातील शेतकऱ्यांतून करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.